ते व ज्यांची कीर्तनरूपी सेवा काल रात्री झाली असे असणारे हरिभक्तीपरायण भाग्यश्री ताई जाधव, पहिलीच वेळ कीर्तनाची होती, त्यामध्ये सुद्धा तिने एवढ्या माणसासमोर बोलण्याची डेअरिंग केली, हे सगळ्यात महत्वाचं असतंय. कारण काय असतं माहिती का? आता तुम्हाला एक उदाहरण सांगून जाते, सांगण्याची एक अशी वेळ झाली म्हणून. एक आजी बस स्टँडवर विंचू विकायला बसली होती. काय? विंचू विकायला बसली होती. आता त्यामध्ये काय होतं, एक विंचू मोठा, त्यापेक्षा जरासा लहान आणि त्यापेक्षा जरासा लहान होता. मग आता एक मनुष्य तिच्याकडे विंचू विकत घेण्यासाठी आला आणि आजीला विचारला, आजीबाई, हा मोठा विंचू कितीला? आजीबाई म्हणाली, अगं अरे हा 10 रुपयाला. दुसरा कितीला? 10 रुपयाला. आणि हा सगळ्यात बारका कितीला? 10 रुपयाला. तो मनुष्य म्हणाला, हो विंचू हा मोठा आहे, हा बारका आहे, मग तरी सुद्धा याची किंमत एकच कस काय? त्यावेळेस आजीबाईने उत्तर दिलं, अरे विंचू मोठा असू वा बारका, त्याचा ठणका एकच असतो. कीर्तनकार मोठा असू वा बारका, त्याचा दणका एकच असतो. अशी सुंदर अशी कीर्तन रूपी सेवा तिनं रात्री केली, म्हणून तिचे सुद्धा मी एक मनापासून आभार मानते. सगळ्यात.